राज्यातील पाच जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मुंबई, ठाणे, पुणे, रायगड, रत्नागिरी, साताऱ्याला रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. उद्या सकाळी आठ वाजेपर्यंत मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यामुळे पुढचे छत्तीस तास अधिक महत्त्वाचे असणार आहे. या संदर्भात अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी विशाल समने यांच्याकडून. विशाल, आपण पाहतोय आज सकाळपासूनच संपूर्ण मुंबईमध्ये अनेक ठिकाणी पाणी साचलंय, त्यात आता पुढचे छत्तीस तास सुद्धा धोक्याचे आहे. काय अपडेट?
खरं पाहिलं तर उद्या आजचा संपूर्ण दिवस जो आहे तो ठाणे, मुंबई, रायगड, त्याचबरोबर पुणे, सातारा आणि रत्नागिरी ह्या ह्या संपूर्ण जिल्ह्यांसाठी जे आहे त्या पाच सहा जिल्ह्यांसाठी रेड अलर्ट जो आहे तो जारी करण्यात आलेला आहे. खरं पाहिलं तर मे महिन्यामध्ये जवळपास एकशे सहा वर्षानंतरचा रेकॉर्ड जो आहे तो मोडीत मान्सूनने मोडीत काढलेला आहे. कारण एकशे सहा वर्षानंतर पहिल्यांदा मान्सून जो आहे तो जवळपास बारा ते तेरा दिवस अगोदरच मुंबईमध्ये जो आहे तो दाखल झालेला आहे. त्यामुळे हा रेकॉर्ड जो आहे तो ब्रेक झालेला आहे आणि संपूर्ण जनजीवन जे आहे ते विस्कळीत झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.